बेळगावमधील केएलईचा माजी विद्यार्थी प्रतीक जोशीसह कुटुंबावर काळाचा घाला. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात बेळगावमधील केएलईचा माजी विद्यार्थी प्रतीक जोशी व त्याचे कुटुंबीय लंडनला जात असताना त्यांचा अहमदाबादमधील विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक जोशी, त्यांची पत्नी कोमी व्यास, मुलगी मिराया, मुले प्रद्युम्न आणि नकुल यांच्यावर काळाने घाला घातला. डॉक्टर प्रतीक जोशी यांनी बेळगावमधील केएलईमध्ये दोन हजार ते दोन हजार पाचच्या बॅचमध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेतलं होतं. प्रतीक जोशी एक चांगला विद्यार्थी व सर्वांना जुळवून घेण्याची गुणवत्ता होती. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक जोशी यांनी बेळगाव येथील केएलई येथून एम बी बी एस शिक्षण पूर्ण करून वैद्यकीय क्षेत्रात आपले नाव निर्माण केलं होतं. सप्टेंबरमध्ये बेळगावला येण्याची योजना आखली होती आणि त्यांच्या जवळच्या मित्रांना तसं सांगितलं होतं. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडिया विमान अपघातात तब्बल दोनशे सत्तर जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. लंडनला जाणाऱ्या बोईंग ड्रीमलायनर विमानात प्रवास करणाऱ्या बेळगावचे माजी विद्यार्थी आणि राजस्थानमध्ये जन्मलेले डॉक्टर प्रतीक जोशी, त्यांची पत्नी आणि तीन मुलांना अहमदाबाद विमान अपघातात आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेमुळे केएलईच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये शोक व्यक्त करण्यात आला आहे.